अभिनेत्री shivani surve आणि अभिनेता ajinkya nanaware यांचा शाही विवाह सोहळा नुकताच पार पडला. ठाण्यातील येऊर येथील एका आलिशान रिसॉर्टमध्ये शिवानी आणि अजिंक्य यांनी 1 फेब्रुवारी रोजी लग्नगाठ बांधली आहे. त्यांच्या लग्नाचे फोटोज आणि लव्ह स्टोरी तुफान व्हायरल झाली. सोशल मीडियावर मनोरंजन विश्वातील कलाकारांनी आणि चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. अशातच हे कपल पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. त्याचं कारणही तसंच खास आहे. लग्नानंतर शिवानी आणि अजिंक्य एका रम्य ठिकाणी हनीमूनसाठी गेले आहेत. या गोड कपलनं त्या ठिकाणचा एक सुंदर व्हिडिओ देखील सोशल मीडियावर शेअर केला आहे, ज्यामध्ये अजिंक्य आणि शिवानी एकमेकांसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करताना दिसत आहेत. पण चाहत्यांनी मात्र या व्हिडिओमध्ये अशी एक खास गोष्ट हेरली आहे, ज्यावरून शिवानीवर अक्षरशः कौतुकाचा वर्षाव होतोय. शिवानी आणि अजिंक्य हनीमूनला गेले असले तरी शिवानीनं आपल्या हातातला लग्न चुडा काढलेला नाही. हातामध्ये हिरवा गर्भरेशमी चुडा घेऊन ती फिरायला गेली आहे. पूर्वी आपल्याकडे लग्न झाल्यावर स्त्रिया वर्षभर किंवा सव्वा महिना किंवा एखादा सण येईपर्यंत हा चुडा काढत नसत. प्रत्येक ठिकाणी वेगळ्या रीती असल्या तरी नवरीच्या हातातील चुडा हा किमान 15 दिवस तरी काढला जायचा नाही. पण आता अशा परंपरा सहसा कोणी मानत नाही. शिवाय हल्ली कामामुळे किंवा अन्य काही कारणांमुळे लग्न झालं, पूजा झाली की दुसऱ्याच दिवशी मुली चुडा उतरवून ठेवतात. पण शिवानीने तसं केलं नाही. लग्नाला 10 दिवस उलटून गेले असले आणि ती हनीमूनला गेली असली तरी तिनं हातातला चुडा काही काढलेला नाही. ही बाब तिच्या चाहत्यांना प्रचंड भावली आहे. त्यामुळे सोशल मीडियावर जिथे तिथे त्यांचा हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. तिथे या गोष्टीवरून सर्वच जण तिचं कौतुक करताना दिसतायत. त्यामुळे लग्नानंतर शिवानीनं आपल्या खास अंदाजात पुन्हा एकदा चाहत्यांची मनं जिंकली आहेत.